मायमाऊली शिवशक्ती फौंडेशन प्रथम वर्धापन दिन राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा, दैनिक भारत न्यूज चॅनल उद्घाटन सोहळा सव्वीस ऑक्टोबर नाशिक येथे संपन्न होत आहे. नाशिक, आज दिनांक एकोणावीस ऑक्टोबर पंचवटी मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनच्या प्रथम वर्धापन दिना दिन राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व दैनिक भारत न्यूज चॅनल नॅशनलच्या उद्घाटन सोहळ्याच्या नियोजनासाठी पदाधिकारी मीटिंग घेण्यात आली. पुरस्कार सोहळा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे सका सकाळी दहा ते चार या वेळेत होणार आहे व कार्यक्रमाचा पत्ता श्री मंडळ हॉल, तिडके कॉलनी, वेद मंदिरच्या बाजूला, मायको सर्कल, त्र्यंबकेश्वर रोड येथे घेण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी महंत श्री भक्तिचरणदास महाराज, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जयप्रकाश पवार, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विलास आंधळे, श्री सुनील सिंग परदेशी, श्री विनय मंग मगनलाल कर्नावत हे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. प्रथम कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर श्याम जाधव व श्री मनीष मुथा, श्री रामभाऊ आवारे, डॉक्टर अशोक पगारे यांनी मोलाचे योगदान केले. त्यानिमित्ताने आज घेण्यात आलेल्या मीटिंगमध्ये सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन आराखडा तयार करण्यात आला. यावेळेस प्रीती म्हसदे, रामेश्वरी म्हस्के यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी डॉक्टर श्याम जाधव, श्री मनीष मुथा, डॉक्टर अशोक पगारे, श्री राजा राजूभाऊ सातपुते, राजनंदिनी आहिरे, ॲडव्होकेट उषा पगारे, ज्योतिताई जोशी, प्रिया भारदे, प्रीती म्हसदे, रामेश्वरी म्हस्के, रेखा काकड डॉ आणि डॉक्टर संदीप काकड इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. माय माऊली न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव. धन्यवाद.